पूजा खेडकर भारतातच असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे पूजा खेडकर दुबईला गेल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती पोलिसांच्या माहितीनुसार पूजा खेडकर ही भारतातच आहे दिल्ली पोलिसांनी महाराष्ट्र सरकार ए आय एम एस आणि मसुरी सेंटरकडून पूजाबद्दल माहिती मागितलेली आहे पूजानं सादर केलेल्या कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे सगळी कागदपत्र पोलिसांकडे आल्यानंतर पोलीस पूजाला चौकशीसाठी बोलावणार आहेत पोलिसांनी खेडकर प्रकरणाची सगळी कागदपत्रं मागवलेली आहेत आणि यानंतर पूजा खेडकरला चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत वरून जोडले गेलेत प्रमोद आपण बघतोय की पूजा खेडकर दुबईला गेली अशी चर्चा असताना आता पोलिसांनीच म्हटलंय की ती भारतात आहे पण ती नेमकी कुठे आहे पोलीस चौकशीला कधीपर्यंत सामोरी जाणार आहे संदर्भात काही माहिती स्नेहल अगदी बरोबर आहे दोन दिवसापासून चर्चा सुरू झालेल्या होत्या की पूजा खेडकर ही दुबईला गेलेली आहे मात्र पोलिसांमधील जे सूत्र आहेत त्या सूत्रांनी शांती माहिती दिलेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पूजा खेडकर ही भारतामध्येच आहे आपल्याला माहिती पूजा खेडकर विरोधात दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे ते प्रकरण क्राईम ब्रांचकडे वर्ग केलेला आहे चर्चा होती की पूजा खेडकर पुढच्या काही दिवसांमध्ये पोलिसांसमोर चौकशी लाईन पण पोलिसांकडनं जी माहिती मिळते त्यानुसार पोलिसांनी काही कागदपत्र जी आहेत ती एम्स रुग्णालय असेल किंवा मसुरी सेंटर असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल त्यांच्याकडे मागितलेली आहेत ती कागदपत्र जेव्हा सगळी पोलिसांकडे येतील त्यानंतरच ते पूजाला चौकशीसाठी बोलवणार आहेत अर्थात पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन जो आहे तो पटियाला हाऊस कोर्टानं नाकारलेला आहे त्यामुळे पूजा खेडकर आता पोलिसांसमोर कधी चौकशी राहते हे बघा धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका